काल रात्री जिल्हाधिकारी कार्यालयाचे प्रतिनिधी यांनी एक फिर्याद दिलेली आहे त्या अनुषंगाने एकूण एक, एक तहसीलदार आणि आठ इतर आरोपी विरुद्ध क्रिमिनल कॉन्स्पिरेसी चीटिंग फोर्जरी या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे तपास ईओब्ल्यू कडे वर्ग करण्यात आलेली आहे तपास अनुषंगाने पुढची कारवाई करण्यात येईल चौकशी केली जाणार आहे बरोबर आहे ना बरोबर आहे तहसीलदार यामध्ये आरोपी क्रमांक एक आहे इतर आठ आरोपी आहे त्याच्याबद्दलची जे गुन्हा दाखल जे फिर्याद प्राप्त झाला याच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे आणि तपास ईओडब्ल्यू कडे वर्ग करण्यात आलेली आहे याबद्दल टिप्पणी सध्या करणे संयुक्तिक नाही आहे जे फिर्याद प्राप्त झालेले आहे त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे तपास अनुषंगाने त्याबद्दल पुढची टिप्पणी करता येईल मीडिया कंपनीचं नाव या खडकच्या तक्रारीमध्ये आहे का एफ मध्ये ते बरोबर आहे ना ती एफ आय आर ते ऑलरेडी पब्लिक डॉक्युमेंट आहे ते आपल्याला कल्पना आहे तर त्याबद्दलची जे फिर्याद प्राप्त झाली होती त्या अनुषंगाने गुन्हा दाखल डायरेक्टर जे काही यामध्ये ज्यांचे संबंध असतील सखोल तपास ऑलरेडी मी सांगितले ईओब्ल्यू कडून होत आहे जे संबंधित या प्रकरणाची रिलेटेड डॉक्युमेंट आहे ते संबंधित सरकारी विभाग कडून घेऊन त्याची पडताळणी केल्यानंतर याबद्दल पुढची रूपरेखा तयार करण्यात या कंपनीच्या काही पैशांचं काही इकडून तिकडून आवागमन झालं त्याचं पैशांचं काही आवागमन झालं मी सांगितले दुसऱ्या विभागाने त्याबद्दल चौकशी अनुषंगाने आमच्याकडे फिर्याद दिलेली आहे ते कागदपत्र सगळे प्रकारचे अवलोकन केल्यानंतर या तपासाचे पुढची रूपरेखा ठरवण्यात कंपनीचे आली काल ते त्या प्रकरणात अंदाजन चौदह कोटी रुपयाची फसवणूक बद्दलचे गुन्हा दाखल करण्यात आलेले आहे आज क्राईम ब्रांच ची पथकणी काल रात्री आज सकाळी नाशिक वरून तीन आरोपी यांना ताब्यात घेतलेले आहे त्या आरोपी यांना इथे आणण्यात येत आहे त्यांचे इंटरुगेशन आणि होणार आहे तपास तेपन कड़े ले नाले नाले हो ते पण इओडब्ल्यू कडे हे जे तीन आरोपी एफ आय आर मध्ये नमूद होते त्यापैकी तीन आरोपी यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे हे नाव ऑलरेडी एफ आय मध्ये